नमस्कार, आपण पाहत आहात RT news 24 HD. Malegaon यात्राहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट.
येडकोट येडकोट जय मल्हार. देवस्वारी खंडोबाच्या पालखी पूजनाने माळेगाव यात्रेस सुरुवात.
अश्वस्वान कुक्कुट प्रदर्शन गर्दी. माळेगाव यात्रेत पशुसंवर्धन विभागातर्फे आयोजन, बक्षिसांच्या रकमेत वाढ. श्री क्षेत्र माळेगाव यात्रेनिमित्त जिल्हा परिषदेच्या वतीने पशुसंवर्धन विभागामार्फत आयोजित पशु शेळी व कुक्कुट प्रदर्शन व स्पर्धेचे उद्घाटन शुक्रवार दिनांक 19 डिसेंबर 2025 रोजी कंधार लोहा मतदारसंघाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते पार पडले. या प्रदर्शनास भाविकासह शेतकऱ्यांची मोठी गर्दी केली होती. यावेळी जिल्हा परिषदचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप माळोदे, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभागाचे जिल्हा उपायुक्त डॉक्टर राजकुमार पडिले, माजी पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर भूपेंद्र बोधनकर, सहाय्यक आयुक्त डॉक्टर प्रवीणकुमार घुले, डॉक्टर पुरी, सरपंच प्रतिनिधी हनुमंतराव दुर्गंडे, नरेंद्र गायकवाड यांच्यासह पशुपालक व ग्रामस्थ उपस्थित होते. यावर्षी जिल्हा प्रशासनाने स्पर्धेच्या बक्षीस रकमेत भारी वाढ केल्याबद्दल आमदार चिखलीकर यांनी जिल्हा प्रशासनाचे आभार मानले. यंदा विविध गटात तब्बल 1623 स्पर्धकांनी सहभाग नोंदविला असून मागील वर्षाच्या तुलनेत पशुपालकांचा सहभाग लक्षणीयरित्या वाढल्याचे यांनी सांगितले. माळेगाव यात्रा ही शेतकरी व कष्टकरी वर्गाची यात्रा असून पशुधनासाठी प्रसिद्ध आहे. यामुळे पशुपालकांचा सन्मान होणे आवश्यक असल्याने सांगत त्याच उद्देशाने बक्षीस रकमेत वाढ करण्यात आल्याचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी नमूद केले. कार्यक्रमाची सुरुवात गोमातेचे पूजन करून करण्यात आली. त्यानंतर पशुसंवर्धन विभागाच्या ध्वजारोहणाचे मान आमदार चिखलीकर यांच्या हस्ते करण्यात आला. दीप प्रज्वलनाने कार्यक्रमास औपचारिक प्रारंभ झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर प्रवीण कुमार घुले यांनी केले. माळेगाव यात्रेत आरोग्याचा जागर, जिल्हा परिषदेतर्फे आयोजन, भव्य आरोग्य प्रदर्शनाचे उद्घाटन. श्री क्षेत्र माळेगाव यात्रेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. या यात्रेच्या पार्श्वभूमीवर जिल्हा आरोग्य विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भव्य आरोग्य प्रदर्शनीचे उद्घाटन शुक्रवारी दिनांक 19 डिसेंबर 2025 रोजी कंधार लोहा मतदारसंघाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते करण्यात आले. ही आरोग्य प्रदर्शनी दिनांक 25 डिसेंबरपर्यंत भाविकांसाठी खुली राहणार आहे. या आरोग्य प्रदर्शनीमध्ये शासनाच्या विविध राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाची माहिती देणारे आकर्षक स्टॉल्स, बॅनर्स व पोस्टर्स उभारण्यात आले आहेत. तळागाळातील नागरिकांपर्यंत आरोग्यविषयी माहिती पोहोचवणे व जनजागृती करणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. आरोग्य कर्मचाऱ्यांमार्फत भाविकांना शासकीय योजनेचा लाभ, प्रतिबंधात्मक उपाय तसेच आरोग्य शिक्षणाबाबत मार्गदर्शन करण्यात येत आहे. या प्रदर्शनीत माहितीबरोबरच मोफत आरोग्य तपासणी सुविधाही उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. यामध्ये सिकलसेल तपासणी शिवाय TB तपासणी, HIV तपासणी, विविध प्रकारच्या रक्त तपासण्या केल्या जात आहेत. यासोबतच फ्लिपचार्ट, घडीपत्रिका व माहिती पत्रिकांच्या माध्यमातून नागरिकांचे आरोग्यविषयक समुपदेशन करण्यात येत आहे. या उपक्रमाचे नियोजन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता देशमुख यांनी केले असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य विभागाचे पथक कार्यरत आहे. जिल्हा अधिकारी राहुल कर्डिले साहेब व मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली मॅडम यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली ही आरोग्य प्रदर्शनी राबविण्यात येत आहे. भाविकांनी आरोग्य प्रदर्शनीचा लाभ घ्यावा व आरोग्याबाबत जागरूक राहावे, असे आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता देशमुख यांनी केले आहे. कला पथकाद्वारे प्रभावी जनजागृती. या आरोग्य प्रदर्शनीचे विशेष आकर्षण म्हणजे कलापथक आरोग्य विषयावर आधारित पथनाट्य व गीतांच्या माध्यमातून हजारो भाविकांमध्ये मनोरंजनातून प्रबोधन करण्यात येत असून या कार्यक्रमाला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल.